रिअल इस्टेटमधल्या अशा काही गोष्टी ज्या सर्वसामान्य लोकांना माहीत नसतात. जर चुकीची स्टेप घेतली तर लाखोंचं नुकसान होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी जमीन ही स्वस्त असते, ती विकत घेतल्यानंतर येणारा जो खर्च आहे तो लाखोंमध्ये येतो. सुरक्षित गुंतवणूक कशी ओळखायची? स्वस्त प्लॉट म्हणजे चांगली डील. 2025 आणि त्या पुढचा रिअल इस्टेट ट्रेंड. आम्ही हे सगळे ट्रेंड लक्षात घेऊनच प्लॉट निवडतो, त्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम टू मॅक्झिमम फायदा होतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या Plot Gyanवरती. आज आपण बोलणार आहोत रिअल इस्टेटमधल्या अशा काही गोष्टी ज्या सर्वसामान्य लोकांना माहीत नसतात. प्रॉपर्टी खरेदी करणं हे प्रत्येकासाठीच एक मोठी जबाबदारी असते. योग्य माहिती मिळाली तर तुमची इन्व्हेस्टमेंट फायद्याची ठरते, पण जर चुकीची स्टेप घेतली तर लाखोंचं नुकसान होऊ शकतं. आता रिअल इस्टेटमध्ये सगळ्यात मोठं कन्फ्युजन काय असतं तर प्लॉट कुठे घ्यायचा. सगळे म्हणतात की लोकेशन महत्वाचं आहे, पण त्याचा नेमका अर्थ काय? लोकेशन म्हणजे connectivity plus future development plus demand. जिथे आता बेसिक डेव्हलपमेंट आहे आणि पुढच्या 5 ते 10 वर्षांमध्ये विकासाची शक्यता आहे, अशा ठिकाणी गुंतवणूक करणं कायम फायद्याचं ठरतं. आमच्या प्रोजेक्टसाठी सुद्धा आम्ही एक असं लोकेशन निवडतो ज्याच्यामध्ये आता डेव्हलपमेंट सुरू आहे आणि भविष्यात तिथे डेव्हलपमेंट आणि डिमांड दोन्ही वाढणार आहे. लोकांना माहीत नसलेले हिडन कॉस्ट. बऱ्याच ठिकाणी जमीन ही स्वस्त असते, पण ती विकत घेतल्यानंतर येणारा जो खर्च आहे तो लाखोंमध्ये येतो. म्हणूनच प्लॉट घेण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी तपासणं खूप महत्त्वाचं असतं. पण आमच्याकडे असलेल्या प्लॉट्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आधीपासूनच लीगल क्लिअरन्समध्ये आहेत आणि कम्प्लीट आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणताही हिडन चार्जेस तिथे अप्लाय होत नाही. सुरक्षित गुंतवणूक कशी ओळखायची? रेरा सर्टिफिकेट, सातबारा एक्स्ट्रॅक्ट आणि मालकी हक्क हे डॉक्युमेंट्स जरूर बघा. ब्रोकर किंवा बेकायदेशीर स्कीम्स टाळा. क्लिअर टायटल असलेली जमीनच एक सुरक्षित गुंतवणूक आहे. आमच्या प्लॉट्समध्ये सगळे डॉक्युमेंट क्लिअर टायटल असल्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे तुमची गुंतवणूक करू शकता. आता काही रिअल इस्टेट मिथ्स फोडून पाहूया. आता सगळ्यात पहिलं मिथ म्हणजे स्वस्त प्लॉट म्हणजे चांगली डील. नाही, असे प्लॉट्स भविष्यात तुम्हाला रिसेल करताना प्रॉब्लेम देऊ शकतात. दुसरं मिथ म्हणजे फक्त शहराजवळच गुंतवणूक ही सेफ आहे. नाही, टायर 2 किंवा पेरी अर्बन भागात सुद्धा ॲप्रिसिएशन हे जास्त असतं. तिसरं मिथ म्हणजे कोणताही प्लॉट विकत घेतला की फ्युचर टेन्शन फ्री होतं. नाही, लीगल क्लिअर नसेल तर हाच प्लॉट तुमच्या फ्युचरमध्ये प्रॉब्लेम्स देऊ शकतो. आम्ही नेहमीच प्रॅक्टिकल आणि व्हेरीफाईड प्रोजेक्ट्सच आमच्या कस्टमरना देतो, जेणेकरून मिथ्सपेक्षा ॲक्च्युअल फायदा हा जास्त होतो. 2025 आणि त्या पुढचा रिअल इस्टेट ट्रेंड.
Smart cities, IT parks आणि मेट्रो डेव्हलपमेंट्स आणि लोकांचे preferences, weekend homes, farm house plots आणि eco friendly townships, digital property record, सुरक्षित गुंतवणूक. आम्ही हे सगळे ट्रेंड लक्षात घेऊनच प्लॉट निवडतो, त्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम टू मॅक्झिमम फायदा होतो. तर मित्रांनो, प्लॉट इन्व्हेस्टमेंट करताना फक्त आजचा दर बघू नका. Location, documents, future demand, hidden charges या सगळ्या गोष्टी तपासा. योग्य माहितीने डिसिजन घेतला तरच इन्व्हेस्टमेंट ही फायद्याची ठरते. आणि मॅजेस्टिक रिअल्टीजमध्ये आम्ही तुम्हाला फक्त प्लॉट नाही, तर एक फायदेशीर आणि सुरक्षित गुंतवणूक देण्याचं वचन देतो. अधिक माहितीसाठी आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.